अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं भक्ती या चॅनेलमध्ये स्वागत आहे. मी आज तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे low of attraction. तुम्ही ज्या आरशात पाहून बोललात तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आजपर्यंत पूर्ण न झालेल्या सर्व इच्छा आरसा पूर्ण करेल. जेव्हा आपण सकाळी झोपेतून उठतो तेव्हा आपला मूड कसा आहे हे आपल्याला आपलं रूप आरसा दाखवत असतो. जर आपण रागावलेलो असतो, चिडलेलो असू किंवा खूप खुश असू, हे खरं दाखवण्याचं काम मात्र आरसा करतो. तर मग पाहूया मिरर अट्रॅक्शन म्हणजे तुमची कोणतीही एक इच्छा असेल तर तुम्ही आरशात पाहून जी कोणती इच्छा आहे, समजा तुम्हाला नोकरी पाहिजे आहे तर तुम्ही आरशात पाहून बोला, हे युनिवर्स, मला नोकरी लागली आहे. तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर बोला, हे युनिवर्स, मला स्पर्धा परीक्षेत यश मिळालं आहे आणि चांगले मार्क्स देखील मिळाले आहेत. तुम्ही तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा बोलायची आहे, परंतु लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये सकारात्मक भाव असायला हवा. आरशात पाहून बोलताना तुम्हाला लग्न करायचं आहे हे न बोलता माझं लग्न झालेलं आहे, मी माझ्या संसारात सुखी आहे, thank you universe, thank you universe, thank you universe अशा प्रकारे आभार मानायचं आहे. तुम्हाला समजा बाळ हवं असेल तर हे युनिवर्स, मला बाळ झालं आहे आणि त्याचं आरोग्य देखील चांगलं आहे, मी खूप आनंदी आहे असं बोलायचं आहे. तुम्हाला निगेटिव्ह बोलायचं नाही, नेहमी सकारात्मक बोलायचं आहे. माझं काम झालं आहे असं बोलायचं आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. साधा सोपा उपाय आहे, प्रत्येकाला जमेल असा हा उपाय आहे. तुमचं अडलेलं कोणतंही काम 100% पूर्ण होणारच. या उपायाने एखाद्याला पटकन अनुभव येईल तर कुणाला उशिरा अनुभव येईल, पण 100% अनुभव येईल. तुम्ही मनात कोणतीही शंका घेतली तर कोणतंच काम कधीच होणार नाही. त्यामुळे पूर्ण विश्वासाने हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप आनंदी राहा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.